नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये निर्यात ही दररोज पाचशे पंच्याहत्तर गाडी एवढी निर्यात काल आणि आज मागणी केली आहे, पण तेवढा कांदा कांदा मात्र बॉर्डरवरती पोचलेला नाही, कारण कांदाच तेवढा अवेलेबल नसल्यामुळे कांदा तेवढा पोचलेला नाही. मित्रांनो, सध्या अ, लाल कांदा हा आवक ही वाढत चालली आहे आणि चाळीतला कांदासुद्धा संपत चाललेला आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर टोटल दोनशे चाळीसपेक्षा जास्त गाडी ही आज आवक आहे. आवक ही कालच्यापेक्षा अ, थोडी वाढलेली दिसते आहे. काल दोनशे पाच गाडी आवक होती, आज दोनशे चाळीस गाडी ही आवक झाली आहे आणि आवक अ, थोडी वाढली असली तरी बाजारभावामध्ये तेजी ही व्हायला पाहिजे, कारण अ, सध्या निर्यात ही फास्ट आहे, निर्यात ही चांगली होत आहे आणि भाव त्यालासुद्धा चांगला मिळतो आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून सात ते आठ आडतदारांचे लिलाव पाहण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केट पाहण्यासाठी अ, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आपण सांगतो की हायेस्ट मार्केट किती गेलं, जास्त उकल कितीने अ, गेले आणि सरासरी मार्केट आज किती गेलं आणि अ, जुन्या कांद्यासुद्धा नक्की अ, बाजारभाव पाहण्याचा प्रयत्न करूयात. चला मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का.
ए बाबा, तुम्ही इथे जाऊ, पायला मार लागलाय.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. ओ ठीक है बाबू, हाँ लिखे लिखे चलो. ये तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, जाने तीन हजार रुपये. चलो तुम्हारे लिए खाली बोलो, तुम खाली बोलो. तीन हजार रुपये, इकतीस सौ, बत्तीस सौ, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ.
ओके, तीन हजार रुपयाने गेला आहे कांदा, बघू शकता कसा आहे. पुढे सत्तावीस रुपये चालू आहे लिलाव.
तीन हजार दोनशे रुपये बत्तीस रुपयेपर्यंत असा तो वक्कल गेलेला आहे. एकदा बत्तीस रुपयाने गेलेला लॉट आपण बघतोय जवळ घेऊन. कांदा वाळलेला कांदा आहे, साईज आहे पंचावन्न साठ एम एमचा हा वक्कल, पंचावन्न साठ एम एमचा हा साईज आहे कांद्याला, तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत. बघूया पुढचा वक्कल बघूया. हा बघूया काय जातोय. खलिफा यांचा लिलाव आपण बघत आहोत. अठ्ठावीसशे रुपये चालू आहे.
आणखीन मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात. मित्रांनो, आपण खलिफा यांचा लिलाव पाहतोय सोलापूर येथून थेट लाईव्ह. मित्रांनो, माहिती आवडत असेल तर लाईक करा. जाऊयात पुढे, आणखीन बघूयात लाईव्ह लिलाव.
चौतीसशे रुपये, तीन हजार चारशे रुपये ओरिजिनल रेट आहे
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे शंभरपेक्षा जास्त लाल नवीन कांद्याची गाडीची आवक होती आणि त्यामध्ये गरवा कांदा हा दहा ते पंधरा गाड्या असू शकतो आणि जुना कांदा एकशे तीस ते एकशे चाळीस गाडी ही असू शकतो. अशी टोटल मिळून दोनशे चाळीसपेक्षा जास्त कांदा गाडी ही आज आवक होती. पण मित्रांनो, बांगलादेश निर्यात ही कालही जास्त वाढली, आजसुद्धा जास्त ही होत आहे. पण मित्रांनो, त्याला बाजारभाव जर पाहिला तर कमी झाला पाहायला मिळतोय, तो म्हणजे सत्तर रुपये सत्तर टक्काच्या आतमध्ये सध्या बाजारभाव जो आहे तो आत आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, सध्या निर्यातीचा भाव हा कमी झालेला आहे. पण मागील दोन ते तीन दिवसापासून जर पाहिले तर निर्यातीचा भाव कमी होतो, पण त्याच्या अगोदर शंभर टक्केच्या वरती बाजारभाव होता. पण मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातसुद्धा बाजारभाव हे तेजीत सुधारणा झालेली पाहायला मिळते. तो म्हणजे मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट लाल नवीन कांद्याचा बाजारभाव जर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ते तीन हजार बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपयेपर्यंत एक दोन लॉट जे मोठे कांदे आहेत, येलोरचा कांदा आहे, साईज आहे आणि क्वालिटी आहे, अशा कांद्याला अठ्ठावीस, तीस ते चौतीस रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे गेलेले पाहायला मिळत आहेत. पण मित्रांनो, सध्या जो जुना कांदा आहे, चाळीतला कांदा आहे, अशा कांद्याला आज बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे गेलेले आहेत. काल चार हजार रुपयाच्या वरती बरेच लॉट गेले होते. आजसुद्धा एक एखादा लॉट हा चार हजार रुपयाने गेलेला आहे. ज्याची क्वालिटी आहे, चांगला आहे, मोठा आहे, अशा कांद्याला सध्या चांगला कांदा बाजारभाव मिळताना पाहायला मिळतोय. पण मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा हा आवक ही कमीच राहणार आहे, कारण लागवड जरी जास्त असली तरी ज्या दिवस पाऊस सुरू असल्यामुळे त्याचं उत्पन्न जे आहे ते घटलेलं आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा आवक ही कमीच राहू शकते. आणि निर्यात जोपर्यंत सुरू राहील आणि मागणी जशी वाढत जाईल बांगलादेशमध्ये आणि मित्रांनो तसा बाजारभाव हे वाढत जाईल. आणि श्रीलंकेबद्दल जर अपडेट जर लवकरच आलं तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचण्याचा प्रयत्न करेन. पण मित्रांनो, सध्या श्रीलंकेमधून सुद्धा लवकरच निर्यातीविषयी, आयातीविषयी जे शुल्क आहे ते रद्द करण्याविषयी लवकरच निर्णय हा होऊ शकतो, कारण बा श्रीलंकेमध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे लवकरच श्रीलंकेमधून आनंदाची आणि खुशखबर अशी मिळू शकते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. दररोज भेटूयात आपण लाईव्ह व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.